हो काय मसन्या, किती वेळ? मी मगाधरनं वाट बघताय तुझी. मी म्हटलं विसरलंस की काय भेटायचं.
आता तू किती काय काय बोलशील.
हम्म.
अरे ती मावशीची पोरगी आलेली ना माहेरात, रेशन कार्डावरचं नाव कमी करायला, तर जाता जाता आईला भेटून गेलं.
हम्म. हम्म.
त्यातनं पायच काढायला नाही जमला मला. कधी आलास?
माझं काय घेऊन बसलास? मी मध्यान रात्रीपर्यंत तुझी वाट बघित बसन इथं. म्हातारा झालो ना, काठी टेकीत टेकीत यायला लागलं तरी डोल्यात परान आणून तुझी वाट बघीन मी.
हम्म.
असतंच काय, प्रेम हटणार नाही माझं तुझीवरचं.
हम्म. क्या तर वाट कशाला बघी हवी, एकाच घरात राहणार ना आपण.
होय,
हम्म. आणि म्हातारपणी काठीचा आधार कशाला, माझा उपयोग काय मग?
असंच गो, आपलं बोलता बोलता बोलून गेलो.
हम्म. आज अगदी प्रेमाच्या तालावर नाचतोय गडी.
मग
हगे लाडू आणलं होतं.
साखर कमी झाली व्हायचं.
प्रेमान केलं त्याचं कायच नाही, अशीच असतात पोरा.
हो किती चिडशील, अशान संसार कसा करायचा पुढं? प्रेमान केलंस आहे ना, चांगलं झालं. आणि तू खाल्लं नसशीलच. हम्म?
नाही.
काय तू? हम्म. तुम्ही तरी पोरी अशा काय आधी, म्हणजे नवऱ्याला करून घेतलं की झालं, तुमच्या पोटाला काय भूक नाही काय? मी तुला आधीच सांगताय पग्या, लग्न झाल्यावर तू जेवायला मला थांबू नको, तू आपलं जेवून घे.
क्या अजून लग्नाला टाइम आहे आपल्या. आणि असं तू बापी असं बोलू नको हा, घाबऱ्या होतं मला.
तू मेलस पुसके.
आणि काय आज एकटं बरं आलंस? सोनी नाही काय घरात?
नाही तर घरात सांगितलं ज्योत्स्नाकडे जाताय. 2-3 दिवस झालो सोनी उमगलंच नाही मला, म्हणून श्रेयूला पाठवलं होतं भेटियाला, पण तर घराशीच नव्हतं. एक्या, तुझा विश्वास आहे ना माझीवर?
मग काय
एक विचारू?
विचार.
म्हणजे आमचं श्रेयू सांगत होतं हा, तू हऱ्याला कायनू बायनू सांगितलंस म्हणजे सोनी मरत त्याच्यावर, गुरुजीमध्ये येतात आहेत असं कायनू बायनू सांगितलंस?
नाही बा.
एक्या.
होय हो, मी सांगितलं, पण आता तुला नाही काय वाटत त्यांचं जुलाव म्हणून? अगो मी बघितलंय स्वतः हऱ्याला त्या सोनीसाठी झुरताना. आता मी चार गोष्टी अधिकच्या सांगितल्या असतील, पण त्यांच्या चांगल्यासाठीच सांगितल्या ना. मग
आणि मग आपलं कोणी जुलवला?
आपलं कोणीच नाही.
तसंच आहे एक्या. अरे प्रेम करणाऱ्यांना ना कोण जुलवायची गरज लागत नाही, त्यांची मनं आपोआप जुलतात. तू असं लोकांसारखं करायला लागलास आहे. प्रेम नाही तरी जुलवून द्यायचा आणि लग्न लावायचा, टिकल काय तर नातं?
सॉरी सॉरी, नाही मी आता खरं परत नाही असं सांगणार त्यांना.
हा इक्या, असं चोरून चोरून किती दिवस भेटायचं आपण? आपल्याला पण आपल्या भविष्याचा काहीतरी विचार करायला लागेलच ना. आपण सूर्यादाला बोलून बघूया काय?
नको नको, नाहीतरी ता आता लग्नाच्या धांदलीत पण असेल, आणि त्याला पण बोलून तर आपल्याला नाही जुमानणार आहे. आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे.
हा कर, पण लवकर कर, कारण आता मागणी यायला लागलेत. चांगली शेटल शेटल पोरं आहेत, नात्यातली पण आहेत, नाही म्हणायला कायच वाव नाही. त्यातलं जर एखादा आवडला तर घरातली भय पण म्हणतील.
करू को काहीतरी करू आपण. तू टेन्शन नको घेऊ असं काय.
नाही,
आणि तू नुसतं माझ्या संगाती उभं राहा बघ, मग मला कसं अगदी दुनिये संगती लढायची ताकद येते.
मी हाय तुझ्या संगाती, पण लवकर करूया हवंय. बरं चल, मी जाता आता, आणि असं सोनीकडे जाण येता बघता काय झालाय त्याला. हां हो घे लाडू,
हां ये चालेल. आणि परत कधी येशील मग भेटायला?
परत बघता मी सांगता तुला, आता लगेच नाही.
हां चालेल, हां सांग.
चल येऊ मी.
चल, सावकाश जा.
होय.
हां.
सोने, ओ सोने, सोने कुठे गेलं? सोने हायस काय घराशी? सोने कुठे गेलं हा पोर? सुप्रीताई, काय गो सुप्रीताई, कामगती आहेस वाटतं?
नाही, आमचीच लाकडं भरताय. तू कुठं चाललं सोनीला वरडत?
अगो असंच आलेलं, पण तर नाहीच आहे घराशी. कुठे गेलंय काय?
तर पट्टीवर गेलाय कपडे धुवायला.
बाय, आता दोनपारचं?
होय, आयशी संगाती भांडून गेले, आयशीला न जुमानता धुवायला.
होय काय, बरं. आम्हाला इथं काय करतो? मला इथं काय एकटं करतो? सोने, इथं काय एकटं करतस? कपडं झालं ना धुवून, मग घराशी नाही जायचा? दोनपारचं इकडं चांगलं आहे काय? तिकडं पातालीवर जायचं ना?
तू कशाला आलीस इथं? घराशी जा.
तुला एकट्याला सोडून जावीत ना? एवढं काय गिरेमान फिरलं नाहीत माझं. चल घराशी.
नको, भाईच बसता इथं, बरं वाटतं.
सोने, काय झालंय? एकटं एकटं असतस. अगं हगल्या मुतल्याला माझ्याकडे येणारं पोर तू आज 4 दिवस झालं फिरकलं नाहीस.
फरगते, तू जा गो घराशी.
सोने, काय झालंय? एवढं काय परक झालं मी? का मैत्रिणीवर विश्वास नाही राहिला? तसं असेल ना तर सांग, सावलीला पण उभं राहणार नाही तुझ्या.
प्रगते, अगं सोपलाय ग सगळं आता. लय वाईट वाटतंय. स्वतःचा तोंड आरशात बघायची पण लाज वाटते आता. आपण पोरी अशाच असताव काय, दुसऱ्याच्या नाचण्या नाचणाऱ्या?
अगो असं काय नाही. काय झालंय?
गुरुजींसारख्या भल्या माणसाला मी सबंध वाडी समोर डाग लावलेला आहे. अगं लय वाईट वाईट बोललाय त्यांना. माझी अक्कल पण कुठं शेण खाया गेली होती काय माहिती. अगं दुसऱ्याचं ऐकून काय नु बायनू बोललाय मी गुरुजींना. गुरुजींनी एवढं प्रेम केली माझीवर, एवढा विचार केली माझा, आणि मी दीपाताई सांगत होती गुरुजींनी मला लग्नासाठी मागणी घातली आहे खरं आहे. अगो पण तर काय म्हणलं माहिती, आधी सोनालीला विचारा, तिच्या मनात असल तरच पुढे जाऊया. आणि ते पण म्हणले, आणि सोनालीच्या आधी तिच्या घरच्यांना नका सांगू, तर सोनालीला जबरदस्ती लगीन करावं लागेल माझ्या संगाती. अगो माझीबद्दल एवढा चांगला विचार करणाऱ्या माणसाला स्वतःच्या हातान दूर लोटलाय मी. हा पाप घेऊन अजून किती दिवस जगणार आहे मी? माझी जगायची इच्छा संपली आहे प्रगते.
सोने, तू धीर नको सोडू गो, व्हाईल सगळा नीट. आणि गुरुजी ट्रेनिंगला गेलं असतील, आणि काय माहिती कदाचित त्यांनी तुला माफ पण केली नसेल. तू इथं नको, तू घराशी चल, मग बोलू आपण. हा चल उठ, चल चल. किती टाइम झाला या?
लय टाइम झाला.
मी काय मेलं होतं काय? मी दुपारचं येत असते इकडं. चांगलं आहे काय? चल. नकावडा भातानो काय खाशील?
नको, घराशी जाऊनच खाईन आता. निघताना जेवण करूनच आलेला आहे मी.
अगं आता सारखा सारखा तास उघडून परत येणार आहे काय? आता या सगळ्यातनं मार्ग कसा काढायचा ना ता बघ.
हऱ्याकडून वही अपेक्षा नव्हती गो. लय दुखावलंय मी गुरुजींना.
गप, आता सारखे सारखे डोळ्यातनं टिप्पा काढू नको. हऱ्याचा चुकलाच आहे, त्यांना असं वागायची काय गरज होती त्याला? आणि विकायला तर बघताच मी, या सगळ्याची सुरुवात त्यानंच केला नाही ना?
नाही नको अगो, आत्ता आत्ता कुठं तुमच्यात सगळं सावरायला लागलेलं आहे. हिरीस माझ्या मुलं वाद नको.
बरा, नाही वरडत, पण त्याला सगळं करायची काय गरज होती? भले तू चांगले मनन करनास का?
माझी मुलं गुरुजी वाडी सोडून गेलेली आहेत, आता तर नाही येणार परत कधीच. लय वाईट वागलाय मी त्यांच्या संगाती.
अगो तर काय नकावडं पोर आहेत काय? त्यांनी पण काहीतरी विचार केली नसेलच ना. आणि लोका म्हणतात तसं तर खरंच ट्रेनिंगला गेलं असतील तर? तू हे विचारांच्या भोवऱ्यात का फिरतस आहे गोल गोल? आपण मनाच्या विचारांच्या भोवऱ्यात कधी गोल गोल फिरताव माहिती आहे सोने? जेव्हा आपण त्या माणसावर प्रेम करताव तेव्हा. तू प्रेम करतोस गुरुजींवर?
नाही माहिती गो, खरंच नाही माहिती. प्रेम म्हणजे काय, तर कशा संगती खाल्ला की ग्वाड लागतं, नाही माहिती. पण मी गुरुजींना जर काय बोललेलं आहे ना, त्याची टोचणी आयुष्यभर राहणार आहे मला. अगो आमची मोठी आई वारली ना, तेव्हा पण असाच वर्षभर रडत होता मी. तेव्हा जेवढं वाईट वाटलेलं तेवढंच वाईट आत्ता पण वाटलेलं आहे.
अगो ह्यालाच प्रेम म्हणतात. ज्या माणसासाठी डोळ्यातनं टिप्पा येतात ना, त्याच आपला प्रेमाचा आणि हक्काचा माणूस.
अगो पण गुरुजी माझीवर प्रेम करत असतील असं नाही वाटत मला. तर कधी वागलंच नाही तसं माझ्या संगती. अगं दुखल्या खुपल्याला पण कधी अंगाला हात नाही लावून दिला त्यांनी. मी सारखा सारखा त्यांच्याकडे जायचं ना तर म्हणायचे, सारखं सारखं कशाला येतस, लोक काय म्हणतील. अगो त्यांना काय भलतं सलतं करियाचं असतं ना तर ते केव्हाच करून मोकळं झालं असते. पण नाही गो, त्यांच्या मनात आणि नजरेत कधी काय वाईट नव्हतंच.
आणि हा सगळं मला माहिती असून पण मी त्यांना नको नको तर बोललेला आहे.
हा बघ, मला काय वाटतं आपण त्यांना फोन लावून बघूया. त्यांचा नंबर दीपाताईकडं नाही तर सूर्यादादाकडं भेटल. हां, काय वाटतं तुला?
हां चालेल, मी दीपाताईकडनं नंबर घेता त्यांचा. मला फक्त एकदा सॉरी म्हणायचं आहे गो त्यांना.
होईल सगळा नीट, नको काळजी करू.
हो, आधीच तुझ्या पाठीमागं एवढा ताप आहे, त्यात माझी भर नको म्हणून तुला सांगितलं नव्हतं. पण आता तुझ्या संगाती बोलून ना वाईच बरा वाटताय. Thank you.
असू दे गो, आता वाटते ना बरा? मग आता नकावडा खातेस काहीतरी?
नाही नको, आता घराशी जाऊनच खाता मी. येता.
हां, घराशी येऊ सोड्याला?
नाही नको, जाता मी.
जा सावकाश.